आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
अखेर दर्यापूर हत्या प्रकरणाचा आरोपी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व दर्यापूर पोलिसांची कारवाई. दर्यापूर शहरात एका इसमाची हत्या करण्यात आल्याची बातमी उघडकीस आली होती. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी दर्यापूर शहरातील तहसील कार्यालयासमोरील धनंजय लॉजच्या पाठीमागे ही घटना घडली होती. सदर मृतक व्यक्तीच्या परिवाराच्या माहितीनुसार व कॉल डिटेलनुसार अनेकांना संशयाच्या आधारे चौकशी चालू केली होती. मात्र सदर घटनेतील मुख्य आरोपी कोण याची स्पष्टता झाली नव्हती. संशयास्पदी आरोपीला ताब्यात घेतले होते. त्यामध्येच आरोपीचा शोध लागला व आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. हा तपास दर्यापूर पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखा करत होते. सदर हत्या प्रकरणाचा मुख्य आरोपी पकडायला दर्यापूर पोलिसांना यश मिळालं आहे. आरोपी नामे ओम देशमुख, राहणार दर्यापूर, वय अंदाजे 25 असे समजत आहे. मात्र सदर हत्या प्रकरणी हा एकटाच आरोपी असेल का असा प्रश्न निर्माण होत आहे. सदर घटनेबाबत दर्यापूर पोलीस लवकरच पत्रकार परिषद घेऊन माहिती देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. AMRAVATI MAZA news, आदेश खांडेकरसह शांतरक्षक गवई, दर्यापूर.